नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यांमध्ये यावर्षी सुद्धा जून ते ऑगस्ट या कालावधीमध्ये राज्यात विविध भागांमध्ये अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे. अतिवृष्टीमुळे पूर परिस्थितीमुळे राज्यातील बऱ्याच साऱ्या जिल्ह्यांमध्ये हे नुकसान झालेले आहे. म्हणजेच की आता 30 जिल्ह्यांमधील 42 लाख एक एकरपेक्षा जास्त क्षेत्र बाधित झालेले आहे. याच अनुषंगाने या वार्षिक झालेल्या शेतकऱ्यांना आता शासनाकडून नुकसान भरपाई मिळण्याची अपेक्षा आहे. यासाठी आपण यापूर्वी सुद्धा राज्य शासनाच्या माध्यमातून जिल्ह्यांचे पंचनामे पूर्ण झालेले किंवा भागातील पंचनामे पूर्ण झाले अशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती. याच्या पाठोपाठ आता परभणी, सांगली आणि सातारा 3 जिल्ह्यांमध्ये काही पंचनामे पूर्ण झालेले आहेत. पंचनामे पूर्ण झालेले आणि बाधित शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजेच की 18 सप्टेंबर 2025 रोजी या तिन्ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत वितरित करण्यासाठी 136 कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये परभणी जिल्ह्यांमध्ये जून 2025 मध्ये बाधित झालेल्या एका शेतकऱ्याला 9,000 रुपयाची मदत मिळणार आहे. परभणी जिल्ह्यातील जुलै 2025 मध्ये बाधित झालेल्या म्हणजेच की 87,117 शेतकऱ्यांना 51,64,22,000 रुपयाची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. तर ऑगस्ट 2025 मध्ये बाधित झालेल्या शेतकऱ्यांना 1,51,042 शेतकऱ्यांना 76,91,00,000 रुपयाची मदत नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता जे परभणी जिल्ह्यातील आहे ते 2,38,530 शेतकऱ्यांना एकूण 128,55,38,000 रुपयाची नुकसान भरपाई या GRच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. तर पुणे विभागाच्या सातारा जिल्ह्यातील 142 शेतकऱ्यांना ऑगस्ट 2025 मध्ये झालेल्या नुकसान भरपाईसाठी 323,000 रुपयाची मदत नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. तर सांगली जिल्ह्यांमध्ये 13,475 शेतकऱ्यांना 700 म्हणजे की 7,45,38,000 रुपयाची नुकसान भरपाई GRच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. या तिन्ही जिल्ह्यांमधील आता 2,52,147 शेतकऱ्यांना 136,319,000 रुपयांची नुकसान भरपाई 18 सप्टेंबर 2025 रोजी मंजूर करण्यात आलेली आहे. यापूर्वी सुद्धा सोलापूर, नागपूर विभागातील जिल्हे, काही रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या तिन्ही जिल्ह्यांमधील शेतकरी अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती. परंतु आता तिन्ही जिल्ह्यांना नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे व राज्यातील 30 जिल्हे बाधित आहेत. 30 जिल्ह्यांमधील 42 लाखपेक्षा जास्त एकर क्षेत्र बाधित झालेले आहे. ज्या भागांमध्ये पंचनामे पूर्ण होतील त्या भागातील शेतकऱ्यांना अशाच प्रकारे GR निर्गमित करून मदत वितरणासाठी निधी मंजूर केला जाणार आहे. धन्यवाद.